आता जेव्हा आपण एखादं घर सिलेक्ट करतो त्यावेळेस त्या घराच्या दिशा आपण पाहतो. मुख्य दिशा कोणत्या आहेत? चार दिशा, पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण. या चार दिशा या मुख्य दिशा आहेत. आपण एखादं घर पाहायला जातो त्यावेळेस आपला अट्टाहास असतो की आपल्याला पूर्वेकडेच तोंड करून असणारं घर पाहिजे असतं. का बरं पूर्वेकडे तोंड करून असणारं घर हवं असतं? कारण पूर्वेला सूर्य उगवतो आणि सूर्य हा तेज देतो, अग्नी देतो आणि ऊर्जा देतो. म्हणून पूर्वेकडचे घरं सगळेजण सिलेक्ट करण्यासाठी उत्सुक असतात. पूर्वेकडून ज्या या प्राणिक ऊर्जा आपल्याला मिळते त्या ऊर्जेमुळे आपली वाढ आणि विकास उत्कृष्ट होतो. घरभर उजेड आणि हवा खेळती राहते आणि पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. तसंच उत्तरेचं आहे, उत्तरेकडून जैविक ऊर्जा येते. ह्या संधी उत्तरेकडून म्हणजे जैविक ऊर्जेकडून येतात. म्हणून आपल्या सगळ्यांचाच अट्टहास असतो की आपल्याला पूर्व किंवा उत्तरेकडे ओपनिंग असणारी घरं हवी असतात. ज्या वेळेस आपण एखाद्या बिल्डरकडे जातो त्यावेळेस तो बिल्डर आपल्याला म्हणतो की आमचा प्लॉट ना पूर्व पश्चिम आहे, म्हणजे पूर्वेचं ओपनिंग आहे आणि पूर्वेकडे एंट्री आहे आणि उत्तरेकडून तुम्ही घरामध्ये जाल. ज्या वेळेस त्याचा प्लॉट 1 एकर, अर्धा एकर किंवा 10 एकराचा असेल तेव्हा त्याच्या प्लॉटमध्ये तो एकाच वेळेस 10 किंवा त्याच्यापेक्षा जास्त बिल्डिंग बांधतो. मग प्लॉट तो म्हणतो तसा पूर्व पश्चिमच असतो, पण त्याच्यामध्ये त्यांनी ज्या 10 बिल्डिंग बांधलेल्या आहेत ते सगळेच पूर्व पश्चिम असतात का किंवा दक्षिण उत्तर असतात का? नाही. मग त्यांनी इंच इंच जागा लढवलेली असते. मग त्याच्यामधला तो पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर सगळीकडे जिथे जिथे जसं जसं शक्य होईल त्या पद्धतीने तो बिल्डिंग बांधत असतो. मग काही बिल्डिंग मधल्या लोकांना पूर्वेकडचा भाग येतो, काही बिल्डिंग मधल्या लोकांकडे उत्तरेचं प्राधान्य जास्त असतं, काही लोकांकडे दक्षिणेचं प्राधान्य असतं, तर काही लोकांकडे पश्चिमेचं प्राधान्य असतं. कारण बिल्डिंग ज्या बाजूला असेल त्याप्रमाणे त्याचं प्रभुत्व त्या त्या एरियामध्ये पडलेलं दिसून येतं. आणि मग अशा वेळेस आपल्याला मिळणारी ऊर्जा किंवा आपण ज्या मोहात पडून त्या बिल्डरकडे घर बुक केलेलं असतं ते सर्वत्वाने सर्वंकषपणे आपल्याला आपल्या इच्छेप्रमाणे असेलच असं नाही, हो की नाही? कारण उत्तरेची जैविक ऊर्जा आपल्याला हवी असते, पूर्वेची प्राणिक ऊर्जा हवी असते, ईशान्येचं जलतत्व आपल्याला हवं असतं, आग्नेयाचं अग्नितत्व आपल्याला हवं असतं, नैऋत्याचं पृथ्वीतत्व आपल्याला हवं असतं आणि वायव्याचं वायुतत्वही आपल्याला हवं असतं. म्हणजे आपल्याला जसं पूर्वेचं म्हणजे उगवतीची दिशा ती जिथून एनर्जी जास्त मिळते अशाच भागातलं घर हवं असतं. पश्चिमेकडची घरं ही अस्ताकडची घरं होतात, त्यामुळे पश्चिमेकडच्या घरांना शक्यतो आपण प्राधान्य देत नाही. पण आता एवढ्या चारच दिशा असतात का आपल्या घरामध्ये? नाही. या चार दिशांमध्ये सुद्धा अजून चार उपदिशा असतात. या चार उपदिशांनाही तितक्याच महत्वाच्या आहेत की ज्या आपल्या आयुष्यावर, आपल्या स्थैर्यावर आणि आपल्या पंचतत्वावर परिणाम करत असतात. काही घरं असतात पहा की त्या घरांमध्ये आपण गेलो की आपल्याला खूप छान वाटतं, आपण ठरवून जातो की मी 5 मिनिटात माझं काम सांगणार आहे आणि बाहेर पडणार आहे म्हणून. पण त्या घरात गेल्यानंतर तिथे असणारी प्रसन्नता, पॉझिटिव्ह ऊर्जा आणि एनर्जी पाहिल्यानंतर आपण तिथे थोडा वेळ रेंगाळतो आणि ती ऊर्जा आपल्याला हवी हवीशी वाटते. ती कशामुळे वाटत असेल? कारण तिथे असणाऱ्या त्या पॉझिटिव्ह एनर्जीमुळे किंवा पॉझिटिव्ह ऊर्जेमुळे. किंवा काही घरांमध्ये आपण ठरवतो की मी सकाळपासून संध्याकाळपर्यंत तिथे जाणार आहे, पण तिथे गेल्यानंतर मी कधी एकदा या वास्तूतून बाहेर पडेल असं वाटायला लागतं. म्हणजे तिथली एनर्जी आपल्या एनर्जीशी मॅच करत नाही आणि मग आपण तिथे अस्वस्थ होतो. थोडा वेळ आपण तिथे रमतो, पण त्याच्यानंतर कधी एकदा बाहेर जातो असं आपल्याला वाटतं. म्हणजे तिथली स्पंदनं आपल्या स्पंदनांबरोबर मॅच झालेली नाहीयेत, म्हणून आपल्याला तिथे बाहेर पडावं असं पटकन वाटतं आणि त्याप्रमाणे आपण पडण्याचा प्रयत्न करतो. तर हे सगळं होतं कशामुळे? उपदिशांमुळे. कारण उपदिशांमध्ये जी तत्व आहेत म्हणजे पूर्वेच्या आणि दक्षिणेच्या मध्ये आग्नेय दिशा असते आणि तिथे अग्निदेवता उपस्थित असते. अग्नी म्हणजे काय आहे की ती ज्वाला आहे, ती ज्योत आहे आणि ते जाळून टाकणारा वडवानल पण आहे. म्हणजे अग्नीचे ही जी विविध रूपं आहेत ती आग्नेयाला विसावलेली आहेत. मग आपल्याला नेहमी ज्योतिस्वरूप अग्नी हवा असतो. ज्योतिस्वरूप अग्नी म्हणजे काय की जो हवा हवासा वाटेल, आवश्यक आहे आपल्या जीवनाला असाच वाटत असतो आपल्याला, म्हणून आपण तो मिळवण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करतो. म्हणजे आग्नेय वाढीव असू नये किंवा तिथे कटही असू नये, कारण आग्नेय दिशा ज्या वेळेस व्यवस्थित असते तिथे कुठला कट नसतो किंवा तिथे वाढीव जागा नसते, त्यावेळेस ती योग्य असते. म्हणजे या 8 दिशा जोडताना पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर असे ऍक्सेस जोडतो. त्याचप्रमाणे ईशान्य, नैऋत्य, आग्नेय आणि वायव्य असे ऍक्सेस जोडतो. म्हणजे हे क्रॉस मध्ये जोडलेले असतात. तेव्हा ही सगळी तत्व एका विशिष्ट ठिकाणी एकमेकांना क्रॉस करतात आणि त्यांचा प्रभाव तिथे जास्त पडतो. म्हणजे आपण जे ब्रह्मस्थान म्हणतो तिथून एनर्जी ती एकवटते. आणि पूर्व आणि पश्चिमेच्या, पूर्व आणि दक्षिणेच्या मधली आग्नेय जी आग्नेय सुस्थितीत असायला पाहिजे. त्याच्यामुळे इथे राहणाऱ्या लोकांच्या जीवनामध्ये अगदी हवा हवासा असल्यासारखा, म्हणजे त्यांच्या आता अग्नी कुठे कुठे असतो? पोटात असतो, डोक्यात असतो, विचारात असतो, आजूबाजूला असतो, म्हणजे सगळ्याच गोष्टीत अग्नी आहे. आणि तो अग्नी आपल्याला संयमित हवाय, म्हणजे ज्योती स्वरूप हवाय, ज्वालेसारखा नकोय, जो जाळून टाकणारा नकोय, म्हणजे विपरीत अग्नी आपल्याला तिथे नकोय, म्हणजे तिथे कोणताही कट असू नये, म्हणजे आग्नेय दिशा ही सुस्थितीत असायला पाहिजे. त्याच्यानंतर दक्षिण आणि पश्चिम यांच्यामधली जी दिशा आहे ती नैऋत्य दिशा आहे. तिथे राहू हा ग्रह विराजतो आणि तिथे पृथ्वी तत्व आहे. पृथ्वी तत्व काय आहे की पृथ्वीमध्ये सगळ्या गोष्टी ऍब्सॉर्ब केल्या जातात. पहा की पृथ्वीवर अग्नी चालतो, पृथ्वीवर जल चालतं, पृथ्वीवर वायू चालतो, म्हणजे सगळ्याच गोष्टी पृथ्वी ऍब्सॉर्ब करते. आणि पृथ्वी ऍब्सॉर्ब करून जे काही आपल्यामध्ये आहे त्याची निर्मिती करून ती आकाश तत्वापर्यंत नेते. म्हणजे पृथ्वी तत्वाला अनन्यसाधारण महत्व आहे की जिथे नवनिर्मिती केली जाते. म्हणजे पृथ्वी तत्व आपल्या घरामध्ये स्थिरच असायला पाहिजे की ज्याच्यामुळे आपलं आयुष्य स्थिर राहील, आपल्या आयुष्यामध्ये नवनिर्मिती होईल, आपण जे काही उद्योग व्यवसाय धंदा करतोय त्याच्यामध्ये प्रगती असायला पाहिजे आणि आपल्याला होणारी संतती ही निरोगी, आरोग्यपूर्ण आणि चांगल्या बुद्धिमत्तेची असायला पाहिजे. या पृथ्वी तत्वामध्ये नवीन दाम्पत्याची बेडरूम जर असेल तर तिथल्या हे नैऋत्याचं पृथ्वी तत्व त्यांना बहरण्याकरता जास्तीत जास्त मदत करतं. आता पश्चिम आणि उत्तर याच्यामधली उपदिशा वायव्य आहे. वायव्य ही वायुतत्वाची दिशा आहे. वायुतत्व कसं आहे? वायू दिसत नाही आपल्याला, पण तो चंचल आहे आणि सतत वाहणारा आहे. मग तो मंद झुळकीचा वारा असेल किंवा वावटळ असेल किंवा चक्रीवादळासारखं जोरदार असेल, म्हणजे वाऱ्याचेही हे वेगवेगळे प्रकार आहेत. म्हणजे ज्यावेळेस वायव्य आपली चांगली असेल, म्हणजे तिथे कट नसेल, एक्सटेन्शन नसेल, त्यावेळेस वायव्य आपल्याला हवी हवीशी वाटणारी असते की ज्याच्यामुळे आपल्या सभोवती असणाऱ्या लोकांची आपली रिलेशन ही चांगली राहणार आहे. आपल्या घरातल्या संतती म्हणजे स्त्री संततीच्या प्रगती आणि उत्कर्षासाठी वायव्य दिशा आवश्यक आहे आणि ती उंचीवर घेऊन जाऊ शकते. म्हणून वायव्य दिशेला कटही नको, एक्सटेन्शनही नको. म्हणून वायव्य दिशा ही सुस्थितीत असायला पाहिजे.
आता उत्तर आणि पूर्वेच्या मधली ईशान्य देवता, ईशान्य दिशा. ईशान्य दिशा ही देवत्वाची दिशा आहे, म्हणजे तिथे गुरु विराजतो आणि गुरुतत्वाची असणारी ही दिशा ही कायम आपल्याला विवेक आणि सद्बुद्धी देणारी असते, धर्माप्रमाणे आचरण करायला लावणारी असते. आणि जेव्हा ईशान्य दिशा आपली सुस्थितीत असते, म्हणजे तिथे कट नसतो, एक्सटेन्शन एक वेळ चालतं, कारण ईशान्येला असणारं एक्सटेन्शन आपल्या प्रगतीमध्ये वाढ करतं, पण ते एक्सटेन्शन पण व्यवस्थित असावं लागतं, तर आपल्या त्या एक्सटेन्शनचा आपल्याला उपयोग होतो. पण ईशान्येमध्ये टॉयलेट किंवा बाथरूम चालत नाही, की ज्याच्यामुळे निगेटिव्ह ऊर्जा निर्माण होईल, कारण इथे प्राणिक आणि जैविक ऊर्जेचा संयोग झालेला असतो, म्हणून तिथे देवत्व असतं. आणि देव जिथे आहेत तिथली जागा स्वच्छ आणि सुंदर निरोगीच असायला पाहिजे, कारण तिथे जलतत्व आहे. जलतत्व कसं आहे? जलतत्व प्रवाही आहे, जे सतत वाहत जाणार आहे. नदीमध्ये जे पाणी वाहतं तेच पाणी आपल्याला पाहिजे असं म्हणलं तर आत्ताच्या क्षणाला असणारं पाणी आणि पुढच्या क्षणाला असणारं पाणी सारखं असणार नाही, ते इतकं प्रवाही आहे. तर अशा पद्धतीचं जलतत्व आपल्याला आवश्यक आहे आणि जलतत्वाशिवाय आपण जगूच शकणार नाही. म्हणजे ही जी चार तत्व आपल्याला आवश्यक आहे ती चार उपदिशांमध्ये विराजलेली आहे आणि ती ऍक्सेस मध्ये जोडली जातात. म्हणजे ईशान्य नैऋत्यला जोडली जाते आणि आग्नेय वायव्याला जोडली जाते. आणि या ऍक्सेसवर जर दोष असेल, कारण एखादा भाग वाढला की दुसरा भाग कमी होतो, त्याच्यामुळे कट आणि एक्सटेन्शन आलेच. म्हणजे ज्या वास्तूमध्ये असे कट आणि एक्सटेन्शन असतात ते जेव्हा उपदिशांमध्ये असतात तेव्हा त्याचे मिळणारे परिणाम हे अतिशय तीव्रपणे आपल्या कुटुंबावर, आपल्या शरीरावर, आपल्या मनावर झालेले दिसून येतात.